गोदावरी नदी गंगाखेड येथे सततच्या पावसामुळे पूर आलेला आहे. वित्तहानी व जीवितहानीची नोंद झालेली नाही. पिकांना जीवनदान मिळालेले आहे. प्रशासन उपविभागीय उपजिल्हाधिकारी जीवराज डापकर हे लक्ष ठेवून मुख्यालयी हजर आहे. त्यांनी आजूबाजूच्या परिसरातील लोकांना आवाहन देखील केलेलं आहे. पाहूयात ते काय म्हणाले.
सतत पडत असलेल्या पावसामुळे परभणी जिल्ह्यातील मुदगल, खडका, मुळी बंधारा पाण्याने पूर्ण भरल्यामुळे पाण्याचा विसर्ग गोदापात्रात करण्यात सुरुवात झालेली आहे. त्यामुळे पूर परिस्थिती सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. नदीकाठील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते आहे की आपण काळजी घ्यावी, घाबरण्याचे कुठलेही कारण नाही. पाणी अजूनही नदीपात्रातच आहे, परंतु पाण्याची पातळी वाढत आहे, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यावी. धन्यवाद.